राम राम भाऊ, जय महाराष्ट्र, जय khandesh. दोन वर्षापासून हाय डाळिंबी शेती करी राहिलो. तर मनाकडे अगोदर पाच सात वर्षना पूर्वी डाळिंबच होतं, पण मजा राव तेलगट वना तैन तू जराशी नाराजगी होई गेती. मग मग मजार कांदा आणि द्राक्षसकडे फिरी गई तुम्ही. तर दोन वर्षापासून थोडं डाळिंब शेती करायला लागलो तर चांगलं उत्पन्न मिळालं लागं माले. तर नुसतं उत्पादन दखीसनी नाही चालव, त्याला काय काय करणं पडस काय काय नाही हाय तुमले सांगायला काम नाही. पण तरी पण जर आपण तर असं स्वतः त्यामा लक्ष घालं तर चांगलं उत्पादन आपुले मिळस. नुसतं बांधवर उभं राही किंवा गाडीवर बसीसनी बोट दखाडी नाही होत, त्याला रात्रंदिवस खूप मेहनत घेणी पडस. त्याला आपणले त्या फवारा मारणा पडतस, स्प्रे देणं पडतस, परत खत टाकणं ते स्वतः वेळोवेळ आपणले लक्ष देणं पडस, तरच हाई लाल सोनं दखाले भेटस भाऊसो. तर तुम्ही बी विचार करा आणि चांगलं लक्ष द्या, स्वतः थोडं शेतीमा उतरा तर शंभर टक्का तुम्ही यशस्वी होई जाशात भाऊसो. आणि नुसतं एक जण किंवा माणसं लाईन नाही होत, तर घरमा एक भक्कम साथ लागस. तशाच मना धाकटा भाऊ शे तर तो बी दिवस रात्र मेहनत करस, त्यांना बी मोठा आज सपोर्ट शे आपुले या काममा. तर दिवस माणसंच मागे राहणं, उभं राही काम करी घेणं, गवत काढणं, तण काढणं, तसे तो सगळं पाहिजेस. त्यांनामुळे आज एकत्र कुटुंब आपलं राहायला पाहिजे. एकत्र कुटुंबा खांदाला खांदाला काम कर तर शंभर टक्के आपण यशस्वी होई जासू. म्हणा एक प्लाट हार्वेस्टिंग होई गया भाऊ तर त्यांना मग आपणले दहा बारा लाख मिळणार, यांना मग बी आपणले तीस पस्तीस लाखने अपेक्षा असे. तर चांगलं उत्पादन ह्या वर्षीले निघी जाई. तर आपण चांगले व्यवस्थित जर शेती केली तर ह्या वर्षीले नाहीतरी एक कोटपर्यंत उत्पादन शंभर टक्का होई जाई. व्यवस्थित लक्ष देईन काही भाऊ तर शंभर टक्का यशस्वी होई जास. आमना कल्लं वातावरण थोडंसं थंड रास, पण धुळा जळगाव इकडे खूप गरम वस आणि खूप टेम्परेचर आहे. तर आपण असे क्रॉप कवरनी बी सोय करेल शे. तर क्रॉप कवर टाकीसनी थोडंसं अँगलिंग वगैरे कयात आणि असं जर नेट वगैरे क्रॉप कवर टाकं तर शंभर टक्का धुळे जळगाव यासमा बी डाळिंब ई जाई भाऊ.